ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीत भाषेचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला असून मराठमोळ्या डोंबिवलीत गोव्याच्या राज्यपालांनी मल्याळम भाषेत भाषण केलं. या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. केरळ समाजम मॉडेल कॉलेजच्या इमारतीच्या तिसऱ्या टप्प्याच्या उद्घाटन आणि उत्सव समारंभास गोव्याचे राज्यपाल डॉक्टर PS Sreedharan Pillai आले होते. याबाबत मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी केलेली एक्स पोस्ट व्हायरल होत असून मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्यांचे राजू पाटील यांनी कान टोचलेत. प्रत्येकाने आपापली भाषा व संस्कृती जपावी व सोबतच ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्यातील राज्यभाषेचा मानही ठेवावा हीच अपेक्षा असते. यात कोणत्या भाषेचा व लोकांचा द्वेष करण्याचा प्रश्न येतोच कुठे, असा सवाल मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी उपस्थित केलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.